नमस्कार.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो. अ, आज अ, मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहे. आज आम्ही शेती दिनाच्या निमित्ताने शिवार फेरीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा जो हा एक प्लॉट आहे अ, कनक वाणाचा, P D K V कनक, अ, या वाणाच्या शेतामध्ये आपण आज उभे आहोत आणि आमच्यासोबत आहेत अ, हरभरा अ, पिकाच्या म्हणजे हरभरा बियाणाच्या अ, पैदासकार डॉक्टर अर्चना थोरात मॅडम.
पैदास.
आज आपण स्पेशली त्यांची मुलाखत अ, या माध्यम अ, या माध्यमातून आज आपण घेत आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, आज अ, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट पाहून आम्हाला खूप अ, छान वाटतंय. अ, माझी आपणाला विनंती राहील की आपण अ, या वाहनाच्या संदर्भात अम, आमच्या शेतकऱ्यांना थोडीफार माहिती द्यावी. आज आता इथे खूप कमी शेतकरी आहेत, पण माझ्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ बरेच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. आणि तसं बघता हे वाण मला खूप अ, चांगलं आहे आणि मी स्वतःही या वाणाचा अनुभव घेतलेला आहे. तर अ, आज प्रत्यक्ष आज सोयाबीन पैदासकार आपला सॉरी हरभरा पैदासकार अ, आपण असल्यामुळे याची विस्तृत माहिती आपणा आपल्याकडून आमच्या शेतकऱ्याला मिळावी हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. तर आपण या संदर्भात माहिती द्यावी अशी आपणास विनंती राहील माझी.
हा, नमस्कार शेतकरी बंधूंनो. आज शेती दिनानिमित्त आपण इथे आपल्या कणकच्या प्लॉटमध्ये आहे. ही आपलं जे कणक वाण आहे, P D K V कणक आपण त्याला नाव दिलेलं आहे. तर या वाणाचा हा जो वाण आहे हा आपला नॅशनल रिलीज आहे. ऑल इंडिया करता वेस्टर्न सेंट्रल झोनमध्ये प्रचलित झाला आहे. तर या वाणासाठी आपला महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तीन राज्याकरता हा वाण आपला प्रसारित झाला आहे. नोटिफिकेशन या वाणाचं दोन हजार एकोणीसला एक एकोणीसला रिलीज झाले आणि एकवीसला नोटिफिकेशन झालं आहे.
हम्म, हम्म,
आता या वाणाचं वैशिष्ट्य काय मला सरांनी विचारलं आहे, तर या वाणाचं वैशिष्ट्य म्हणून सांगते तुम्हाला की हा उंच वाढणारा वाण आहे. उंच म्हणजे आपण ज्याला म्हणतो की जे मेकॅनिकल हार्वेस्टिंग आहे, जिथे आपल्याला काढणी, कापणी आणि काढणीला जो खर्च लागतो मजुरांचा, तो खर्च आपल्याला शेतकरी बांधवांचा कमी करायचा आहे. तर कमी करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न चालू होते आणि आमच्या हाताला यश आलं आहे. तर हा जो P D K V कणक वाण आहे, हा वाण उंच वाढणार आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये आम्ही इरेक्ट आणि टॉल म्हणतो. आणि या झाडाचं जर वैशिष्ट्य जर बघितलं तुम्ही
हम्म,
तर आपण जे मेकॅनिकल हार्वेस्टिंगला जे सुटेबल झाड पाहिजे तर त्याचं एक कॅरेक्टर्स आहे की हे झाड जमिनीपासून जो पहिला घाटा लागतो तो कमीत कमी साधारणतः पंचवीस सेंटीमीटरच्या वर असायला पाहिजे. तर आपल्या P D K V कणकचं जर आपण सेंटीमीटरनी जर याचं मोजमाप केलं तर तुम्हाला असं दिसून येईल की हा घाटा साधारणतः तीस ते पस्तीस सेंटीमीटरच्या वर आहे. हे घाटा आपण पस्तीस सेंटीमीटरच्या वर का पाहिजे किंवा पंचवीस सेंटीमीटरच्या वर का पाहिजे, कारण हे आपण आपण हाताने काढणी, कापणी, काढणी न करता आपण कंबाईन हार्वेस्टर, ज्याला मेकॅनिकल हार्वेस्टिंगनी आपण करणार आहे. याच्यामध्ये आपला वेळ वाचणार आहे, आपला खर्च वाचणार आहे आणि जे काही पाऊस पाणी ज्याच्यामुळे आपलं वाईल्ड डॅमेजमुळे जे आपलं वाण वाणाचं नुकसान होतं ते सुद्धा आपण टाळू शकतो. तर या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा जास्त उत्पन्न देणारा आहे. याचं सरासरी ॲव्हरेज यील्ड जर बघितलं आपण तर पंचवीस क्विंटल पर हेक्टरला आहे. पण जर पोटेन्शियल यील्ड ऑल इंडियन नॅशनलचा आपला जे डाटा आहे त्याच्यामध्ये सदोतीस पॉईंट बहात्तर क्विंटल म्हणजे के जी सदतीस क्विंटल बहात्तर के जी आपल्याला आलेला आहे, म्हणजे हेक्टरी पोटेन्शियल यील्ड.
हेक्टरी. हम्म, हम्म.
आणि मला वाटतं शेतकरी बांधवांनी जर मॅनेजमेंट व्यवस्थित केली तर चाळीस क्विंटल सुद्धा पार करेल. आत्ताच आपल्या काही शेतकरी बांधवांच्या मुलाखती आपण इथे घेतल्या आहेत, त्यांनी एकरी पंधरा क्विंटल हे काढलेलं आहे. हे माझ्या सांगण्यानुसार नाही तर आपल्या शेतकरी बांधवांनी इथे मुलाखती दिलेल्या आहेत. दुसरं म्हणजे हा उंच वाढणारा वाण असल्यामुळे याच्यामध्ये सरळ जे सनरेज आहे ते डायरेक्ट पडतात आणि त्याच्यामुळे जो घाटेअळीचा मुख्य जी कीड आहे याच्यामध्ये हरभऱ्यामध्ये ती घाटेअळी आहे, तर घाटेअळीचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि हा पसरट नसल्यामुळे उंच वाढणारा असल्यामुळे जे आपण स्प्रेइंग करतो ते पूर्ण झाडावर स्प्रेड होतं, म्हणजे एरिया पण कमी लागतं, फवारणीचा खर्च पण कमी होतो आणि प्रादुर्भाव पण कमी होतो. या झाडाचं दुसरं वाणाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याला म्हणजे मर रोग प्रतिकारक्षम आहे. जर आपण ऑल इंडियाचा डाटा बघितला त्याच्यामध्ये आपला फिफ्टी पर्सेंट आपल्याला रेजिस्टंट दाखवला आहे आणि जे फिफ्टी पर्सेंट आहे त्याच्यामध्ये मॉडरेटली रेजिस्टंट दाखवला आहे. म्हणजे हा वाण ससेप्टेबल नाही मर रोग याच्यामध्ये खूपच आला तरी कमी प्रमाणात. आणि मर रोग येण्याची कारणं तुम्हाला माहीतच आहे की जिथे पाणी साचलं, हवामान दमट असलं तर तिथे तुम्हाला मर रोग आढळतो. त्याच्यासाठी सगळ्या शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की त्यांनी जेव्हाही पण पेरणी करतात तेव्हा त्यांनी बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे जमिनीची फेरपालट आणि फेरपालट कापणे. जर या झाडांची कुठलेही इन अँड ॲव्हरेज जरी तुम्ही कुठलंही झाड घेतलं याला साधारणतः दीडशे ते ॲव्हरेज सांगते मी दीडशे ते साडेचारशे घाटेपर्यंत मोजलेले आहे स्वतः. आणि जर वजन बघितलं याचं तर वीस ते एकवीस ग्रॅम शंभर दाण्याचं वजन.
मॅडम, माझा एक प्रश्न होता की जसं आता बऱ्याचशा व्हेरायट्या राहतात, जसं राजविजय आहे तो फुटाण्याकरता किंवा यासाठी फुटाण्याकरता जास्त वापरण्यात येतो, तर तशी ही व्हेरायटी आहे की फुटाण्याकरता म्हणा किंवा मग डाळी करता म्हणा, की कशासाठी जास्त वापरल्या जाईल?
सर आता ही नवीनच आपली व्हरायटी वाण रिलीज झाला आहे, तर आम्ही याचं बायोकेमिकल अनालिसिस करता आम्ही आमचे सॅम्पल्स पाठवलेले आहेत. तो जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा आम्ही त्याचे फोटो करता त्याच्यामध्ये काय जास्त आहे.
अच्छा.
आता आपल्याला यील्ड पोटेन्शियल गाठलाय आपण, आता आपल्याला बायोफोर्टिफाईड जो शब्द वापरतात फार्मर्स लोक, त्याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट जास्त पाहिजे, एफ ई कंटेंट जास्त पाहिजे आणि झेडन पाहिजे.
हम्म.
तर त्याच्याकरता आम्ही हे पूर्ण सॅम्पल्स अनालिसिस करता पाठवलं आहे. त्याच्यामधून जेव्हा रिपोर्ट्स येईल त्याच्यावरून आपल्यामध्ये काय आहे. पण याच्यासाठी एक सांगायचं म्हणजे घाटेअळी करता आम्हाला हा ऑल इंडिया लेवलला पी आणि एंटोमॉलॉजीच्या पी आणि आम्हाला डोनर म्हणून याचं रजिस्ट्रेशन करायला सांगितलं आहे. यावरून तुम्ही हे समजू शकता की याच्यामध्ये घाटेअळीचा प्रादुर्भाव खूप कमी आहे, रोग प्रतिकार क्षम आहे.
म्हणजे रोगप्रतिकार क्षम आहे समजा.
आणि सिंक्रोनस मॅच्युरिटी तुम्हाला दिसत आहे की एकाच वेळी सगळे घाटे येत आहे. जेव्हा फ्लॉवरिंग तुमचं एका वेळी येते तेव्हा तुमची मॅच्युरिटी सुद्धा, म्हणजे मुगा उडदाचा कसा पहिला हार्वेस्टिंग दुसरा हार्वेस्टिंग असं न करता याच्यामध्ये जर मेकॅनिकलला तुम्हाला काढायचं असेल तर सिंक्रोनस मॅच्युरिटी म्हणजे एकसारखं फ्लावरिंग येणं किंवा एकसारखं एका वेळेस मॅच्युर येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म.
तर त्या दृष्टीने या व्हरायटीमध्ये हे सगळे कॅरेक्टर्स आपल्याला इथे दिसत आहेत.
अ, मित्रांनो, ही व्हेरायटी मी सुद्धा दोन वर्षापूर्वी केलेली आहे. त्याचे व्हिडिओसुद्धा माझे आपल्या चॅनलला बघायला मिळतीलच. आणि खूप हलक्या जमिनीमध्ये मी सुद्धा याचं ॲव्हरेज उत्पादन दहा क्विंटल पर एकर घेतलं होतं. अ, प्रत्यक्ष मॅडमशी भेट झाली, त्यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली, अ, म्हणून त्यांच्याच माध्यमातून या वाणाचं अ, गुणविशेष किंवा वैशिष्ट्य मला आपल्यापर्यंत पोचवायचे होते. त्यासाठी माझा हा एक छोटासा प्रयत्न होता. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.
धन्यवाद.